माझं नाव रेखा आहे. मी एका खेडेगावात राहते आणि शेतीचे कामं करते. पावसाळ्याचे दिवस होते आणि शेतात काम करत असतानाच संध्याकाळ झाली. आकाशात ढग दाटले होते आणि वातावरणात गारवा होता. मी शेतात काम करत होते तेवढ्यात अचानक जोराचा पाऊस सुरू झाला. मी घाईघाईने शेतात असलेल्या माझ्या झोपडीकडे धाव घेतली. ती झोपडी मला अशा पावसाळी परिस्थितीत थोडं आश्रय मिळवून देत असे. पावसाचा जोर एवढा वाढला की घरी जाणं तर शक्यच नव्हतं. माझ्या शेताजवळ एक नदी होती आणि पावसामुळे नदीला प्रचंड पूर आला होता. मी झोपडीतच बसून थांबले, पण परिस्थिती अधिकच बिकट होत होती. थोड्याच वेळात माझ्या शेजारच्या शेतात काम करणारा आकाश नावाचा तरुण धावत आला. त्याचंही घर दूर असल्यामुळे तोही आश्रयासाठी माझ्या झोपडीत आला. तो ओला झालेला होता आणि मलाही ओलाव्यामुळे थंडी वाजत होती. पाऊस कमी होण्याचं काही चिन्हच दिसत नव्हतं. आम्ही दोघं झोपडीत अडकून पडलो होतो. रात्रीचे अंधाराचे सावट पसरले होते आणि थंडीने शरीर कडकडायला लागले होते. झोपडीत कोणतीही उबदार कपडे किंवा शेकोटी करण्याचं साधनही नव्हतं. आम्हाला एकमेकांचा आधार घ्यावा लागणार होता, कारण थंडी एवढी वाढत होती की तिथे बसून राहणं अवघड झालं होतं. मी दिसायला गव्हाळ रंगाची होते आणि नेहमी साडी नेसायचे. माझ्या साधेपणातही एक आकर्षण होतं. माझी छाती थोडी मोठी असल्यामुळे मी थोडी जास्तच उठून दिसायचे आणि त्यामुळेच माझ्याकडे लोकांचं लक्ष खूप वेधलं जायचं. पण मला ते कधीच त्रासदायक वाटलं नाही, कारण मी स्वतःला जसे आहे तसं स्वीकारलं होतं. साडी हा माझा आवडता पेहराव होता आणि त्यात मी नेहमीच आत्मविश्वासाने वावरायची. त्या दिवशी मी मेहंदी रंगाची साडी नेसली होती. साडी खूपच साधी होती, पण तिच्या रंगामुळे ती खूप आकर्षक वाटत होती. साडीवर मी पिवळ्या रंगाचा ब्लाऊज घातला होता, जो साडीला एकदम छान शोभून दिसत होता. साडी आणि ब्लाऊजचा रंगसंगतीची खूप सुंदर होती. मी नेहमीप्रमाणे केस मोकळे सोडले होते. लोक मला नेहमीच लक्षात ठेवायचे आणि त्यातल्या त्यात माझं मोठं आकर्षण असलेलं शरीरसौष्ठव त्यांचं लक्ष वेधून घ्यायचं.
आकाश सोबतची ती रात्र मला अजूनही आठवते. त्या रात्रीही हाच पेहराव घातला होता. मेहंदी रंगाच्या साडीमुळे माझं सावळं रूप अजूनच खुलून दिसत होतं आणि पिवळ्या ब्लाऊजमुळे मला एक प्रकारची चमक मिळाली होती. आकाशने माझ्याकडे कधीच वाईट नजरेने पाहिलं नाही. त्या मेहंदी रंगाच्या साडीत, पिवळ्या ब्लाऊजमध्ये मी त्या रात्री खूपच आकर्षक दिसत होते. पण आकाशच्या वागण्यात मात्र एक साधेपणा आणि माणुसकी होती, ज्यामुळेच मला त्याच्यासोबत सुरक्षित वाटलं होतं. आकाश माझ्याहून वयाने लहान होता. त्याच्या बोलण्यात आणि वागण्यात एक साधेपणा आणि आदर होता, ज्यामुळे त्याच्याशी बोलताना मला नेहमीच चांगलं वाटायचं. आम्ही दोघेही एकमेकासोबत बराच वेळ घालवत होतो, विविध विषयावर चर्चा करत होतो. त्याचं बोलणं इतकं साधं होतं की त्याच्याशी गप्पा मारताना मला कधीच कोणताही ताण जाणवला नाही. त्याच्या व्यक्तिमत्वात एक प्रकारचं सौम्य आकर्षण होतं, जे मला त्याच्याशी सतत संवाद साधण्यास प्रेरित करायचं. त्या रात्री थंडी प्रचंड वाढली होती. आम्ही दोघंही एका सुरक्षित जागेची शोधाशोध करत होतो, कारण बाहेर पडण्याची कोणतीच शक्यता नव्हती. पावसामुळे पुराची स्थिती निर्माण झाली होती आणि त्यातून सुटका होण्याची कोणतीच चिन्ह दिसत नव्हती. थंडीमुळे माझं शरीर थरथरू लागलं होतं. आकाश सुद्धा त्याच परिस्थितीत होता. आम्ही दोघंही थंडीच्या दाहात अडकलेले होतो, परंतु त्याचवेळी परिस्थितीचं गांभीर्य जाणून मला एक उपाय सुचला. मी आकाशकडे पाहिलं आणि विचार केला, आपल्याला या थंडीत वाचायचं असेल तर उष्णतेची गरज आहे. अंगातली उष्णता टिकवण्यासाठी आपल्याला एकत्र झोपण्यावाचून पर्याय नाही. मी आकाशला सांगितलं, आपल्याला रात्री जिवंत राहायचं असेल तर आपल्याला एकत्र झोपून अंगातली उष्णता टिकवावी लागेल. त्याचं हे ऐकून चेहऱ्यावर थोडासा विचारमग्न भाव आला. त्याने काही क्षण विचार केला, पण परिस्थितीच गांभीर्य समजल्यावर तोही तयार झाला.
मी मनात विचार केला की ही काही साधी परिस्थिती नव्हती. प्रचंड थंडी आणि निसर्गाच्या या आव्हानातून वाचण्यासाठी आम्हाला एकमेकांच्या उष्णतेची गरज होती. आकाश माझ्या शेजारी झोपला. त्याच्या अंगाची उष्णता मला जाणवू लागली आणि हळूहळू अंगातली थंडी कमी होऊ लागली. आम्ही जवळ येत गेलो आणि उष्णतेमुळे आमच्या शरीरावरचा थंडीचा ताबा सुटू लागला. ती रात्र फार कठीण होती, पण आम्हाला त्यातून थोडासा आराम मिळत होता. सुरुवातीला आम्ही एकमेकाजवळ फक्त उष्णता टिकवण्यासाठी होतो, पण नंतर हळूहळू परिस्थिती बदलू लागली. आकाशचा हात हळूच माझ्या पाठीवर फिरू लागला आणि त्याचा स्पर्श मला खूपच सुखद वाटू लागलं. त्या स्पर्शात एक वेगळीच ऊब होती, जी फक्त शरीराची नव्हती तर भावनांचीही होती. मी सुद्धा त्याच्या जवळ गेले आणि तो मला अधिकच जवळ घेऊन झोपला. त्या क्षणी सगळ्या गोष्टी मागे पडल्या होत्या. आमचं फक्त एकमेकाकडे असलेलं आकर्षण आणि त्या रात्रभराची एकाकीपणा होता. हळूहळू आम्ही एकमेकात हरवून गेलो. त्या रात्रभराचं थंडीचं कारण मागे पडलं आणि आम्ही एकमेकामध्ये गुंतून गेलो. त्या परिस्थितीत आम्हाला फक्त एकमेकांची साथ पुरेशी होती. सगळं विसरून आम्ही एकमेकाच्या जवळ आलो. प्रेमाच्या त्या क्षणामध्ये गुंतून गेलो. रात्र संपली आणि सकाळी आम्ही दोघेही जागे झालो. बाहेर पाहिले तर पाऊस थांबला होता आणि पुराचे पाणी ओसरले होते. वातावरण आता थोडंसं सुसह्य झालं होतं, पण आमच्या मनात रात्रीच्या त्या घडामोडीच्या आठवणींनी जागा घेतली होती. आम्ही दोघांनी एकमेकाकडे पाहिलं. आकाशच्या चेहऱ्यावर काहीसा संकोच आणि विचार दिसत होते आणि मला हे समजलं की त्याच्या मनात रात्रीचं जे काही घडलं त्याबद्दल प्रश्न निर्माण झाले होते. मी त्याच्याकडे शांतपणे पाहिलं आणि त्याला म्हणाले, आकाश, जे काही घडलं ते फक्त आपला जीव वाचवण्यासाठी होतं. तू याबद्दल काहीही विचार करू नकोस. माझ्या या वाक्याने त्याला काहीसा दिलासा मिळाला असावा. त्याने माझं म्हणणं मान्य केलं.
आणि तोही हळूहळू गोष्ट विसरण्याचा प्रयत्न करू लागला. त्या दिवशी आम्ही दोघेही निशब्द होतो. एकमेकाशी फारसं बोललोही नाही, पण मनात एकमेकांच्या भावनांचा ताण होता. जे काही घडलं ते परिस्थितीमुळे घडलं होतं, पण त्या क्षणाची गोडी आणि उष्णता काही दिवस मनात राहिली. अशा पद्धतीने आम्ही जीव वाचवला होता. ती रात्र खूप कठीण होती. थंडी आणि पुरामुळे परिस्थिती आणखीच कठीण झाली होती. अंगातली उष्णता टिकवण्यासाठी आम्हाला एकमेकांच्या जवळ झोपावं लागलं, ज्यामुळे थोडासा आराम मिळाला. मी दिसायला सुंदर होते, पण आकाशने मला कधीच कोणत्याही प्रकारचा त्रास दिला नाही. तो खूपच समजूतदार आणि जबाबदार व्यक्ती होता. त्याच्या साधेपणातच त्याची खरी माणुसकी जाणवली. तो वयाने लहान होता, पण त्याच्या विचारामध्ये एक प्रकारची परिपक्वता होती. त्या रात्रीच्या परिस्थितीत आम्ही दोघेही एकमेकाच्या साथीने जगण्यासाठी झगडत होतो.